छत्रपती शाहू महाराजांचे चिरंजीव प्रिन्स शिवाजी यांची सोमवारी एकशे सव्वीसावी जयंती होती. या निमित्तानं शिवाजी पेठेतील लोककल्याण फाउंडेशनच्या वतीनं प्रिन्स शिवाजी यांच्या प्रतिमेचं पूजन करून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्यात आला.
Kolhapur आतील लोककल्याण फाउंडेशनच्या वतीनं विविध सामाजिक उपक्रम आखले जातात. या संस्थेच्या वतीनं छत्रपती शाहू महाराजांचे द्वितीय सुपुत्र प्रिन्स शिवाजी यांची एकशे सव्वीसावी जयंती सोमवारी साजरी झाली. अत्यंत तडफदार, बाणेदार, हजरजबाबी असं प्रिन्स शिवाजी यांचं व्यक्तिमत्व होतं. अत्यंत कर्तबगार अशा प्रिन्स शिवाजी यांनी संस्थांचा कारभार उत्तमरित्या सांभाळला. दुर्दैवानं त्यांचं अकाली निधन झालं. पुढं छत्रपती शाहू महाराजांनी त्यांच्या नावानं Prince Shivaji Maratha boarding house असं नाव देऊन गोरगरिबांसाठी शैक्षणिक संस्था सुरू केली. या बोर्डिंगमध्ये प्रिन्स शिवाजी यांची जयंती साजरी व्हावी अशी अपेक्षा सुहास साळोखे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी जयंत मिठारी, जगन्नाथ सूर्यवंशी, विजय साळोखे, सुदाम सरनाईक, केदार यादव यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.